विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा. जय हरी विठ्ठल. स्वयंभू आमचा विठेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. नाही घडविला नाही बैसविला, पुंडलिका आला भेटावया. द्वारकेची अवघी घेऊन या संपत्ती, आले ऋषिकेशी पंढरीशी. तुका म्हणे मूर्ती घडविली जे म्हणती, त्याच्या मुखा पुढे किडे पडो. या ठिकाणी तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये कठोर शब्दात असे म्हणतात की जो म्हणेल की ही मूर्ती ज्याने घडवली त्याच्या मुखामध्ये किडे पडो. तुकाराम महाराज हे अत्यंत कडक भाषा वापरत होते. नमस्कार मैत्रिणींनो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. आज आपण आपल्या आजच्या aadhyatmik Shiv Puran मराठी या चॅनलवरती एकादशीचे काही महात्म्य उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री विठोबाच्या धार्मिक पूजेमध्ये रोजच्या 5 पूजांचा समावेश होतो. प्रथम पहाटे 3 वाजता देवाला जागृत करण्यासाठी आरती केली जाते, त्याला काकड आरती म्हणतात. त्यानंतर पंचामृत पूजा येथे, ज्यामध्ये पंचामृत नावाच्या 5 गोड पदार्थाने भगवान श्री हरी विठ्ठलाला स्नान घातले जाते. त्यानंतर सकाळची भक्ती प्राप्त करण्यासाठी प्रतिमा परिधान केली जाते. तिसरी विधी श्रीहरी विठ्ठलाचा म्हणजे पुन्हा श्रीहरी विठ्ठलांना कपडे घालणे आणि दुपारचे जेवण याचा समावेश असलेली पूजा, याला मध्यपूजा म्हणून ओळखले जाते. दुपारच्या भक्तीनंतर रात्रीच्या वेळेला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला चौथी विधी म्हणजे अपहरण पूजा. त्यानंतर पाचवी पूजा किंवा विधी म्हणजे शेजारती म्हणजे देवाला झोपवणे. तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशी किंवा गर्दीच्या वेळी असंख्य भाविकांना तीर्थक्षेत्र श्रीहरी विठ्ठलांचे दर्शन घेता येत नाही. त्यावेळेस भाविक कळसाचे दर्शन घेऊन समाधान मानतात. म्हणून तुकोबाराया म्हणतात, तुका म्हणे मोक्ष देखील या कळस तात्काळ नाशता अहंकाराचा. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशी व्रत हे सर्व व्रतामध्ये सर्वात कठीण व्रत मानले जाते. जर महिन्यात 2 एकादशी येतात. आता माघ कृष्ण महिन्यातील माघ कृष्ण पक्षातील ही विजया एकादशी आहे. या माघ महिन्यातील विजया एकादशी दिवशी 23 फेब्रुवारी 2025 वार शनिवार आणि 24 फेब्रुवारी वार रविवार या दोन्ही दिवशी आलेली आहे. तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला विजया एकादशी असे म्हटले जाते. या एकादशीचे विशेष महत्त्व म्हणजे या एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंचे पूजन केल्याने, नामस्मरण उपासना केल्याने मनुष्याला प्रत्येक कामात विजय मिळतो, यश मिळतं, तसेच शत्रूंवर विजय मिळवता येतो.
मृत्यूनंतर ही मोक्ष प्राप्त होते असे म्हणतात. विजया एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू बरोबर भगवान शिवशंकरांचा शुभ संयोग बनलेला आहे. तर भगवान श्रीहरी विष्णूंबरोबर भगवान शिवशंकरांची सुद्धा या दिवशी विशेष महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की विजया एकादशी करून प्रभू श्रीरामांनी रावणाला पराजित केले होते. विजया एकादशी कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने, नामस्मरण व्रत केल्याने, वाजपेयी यज्ञ केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. 23 फेब्रुवारी 2025 वार शनिवार या दिवशी येणारी एकादशी दिवशी साधू, संत, महात्म्य, साध्वी, तपस्वी यांच्यासाठी महत्त्वाची एकादशी मानली जाते. तर 24 फेब्रुवारी 2025 वार रविवार या दिवशी आलेल्या एकादशीला गृहस्थी जीवन जगणाऱ्या व्यक्तीने उपाय, नियम आणि व्रत करावे. आपल्या घरात पैशाची तंगी कधीच राहू नये. आपल्या घरातील तिजोरी सदैव पैशाने भरलेली राहावी यासाठी आपण आध्यात्मिक पुराणातील एकादशी दिवशीचे प्रत्येक कार्यात विजय मिळवणारा, सर्व संकटातून मुक्त करणारे भगवान श्रीहरी विष्णूंचे, भगवान शिवशंकरांचे काही प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर 1, हातात पैसा टिकत नसेल, आलेले पैसे टिकत नसतील, राहत नसतील, कुठल्या ना कुठल्या मार्गाने निघून जात असतील तर एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करावी. त्यानंतर श्रीहरी विष्णूंना विड्याचे पान घेऊन त्याच्यावर गुलाबजल आणि कुंकू मिश्रित पेस्ट बनवून श्री असे लिहावे. हे पण पान भगवान श्री हरी विष्णूंना मनोभावे अर्पण करावे. त्यांना पिवळे फूल अर्पण करावे. तुळशीच्या माळेने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर थोड्या वेळाने ते पान एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या धनस्थानी म्हणजे जिथे तुमचे पैशाची तिजोरी आहे, कपाट आहे, तिथे ठेवून द्यावे. असे केल्याने तुमची लक्ष्मी स्थिर राहते. 2, तुमच्या जीवनात तुमचे शत्रू विनाकारण त्रास देत असतील तर एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून नामस्मरण करावे. त्यानंतर एक खोबऱ्याची वाटी घ्यावी, त्यामध्ये साखर भरावी, श्री हरी विष्णूंच्या मूर्तीसमोर ठेवावी. 5-10 मिनिट तिथेच बसून नामस्मरण करावे. त्यानंतर ती खोबऱ्याची वाटी उचलून जिथे मुंग्यांचे वारूळ आहे तिथे दाबून द्यावे. जसजसे मुंग्या त्या खोबऱ्याच्या वाटीतील साखर खातील तसतशी तुमची शत्रुबाधा हळूहळू नष्ट झालेली असेल. 3, केलेल्या कष्टात पैसा टिकत नसेल, येत नसेल तर एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची घरच्या घरी विधिवत पूजा करावी. त्यानंतर पिवळ्या चंदन, गुलाबजल आणि केशर यांचे मिश्रण करून पेस्ट बनवावी. त्यानंतर ती पेस्ट श्री हरी विष्णूंच्या संपूर्ण मूर्तीला लावावी. भगवान श्री हरी विष्णूंचे नामस्मरण करावे. त्यानंतर ती पेस्ट काढून घ्यावी आणि आपल्या कपाळाला लावावी. तुम्ही जेव्हा किंवा तुमच्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाल तेव्हा ही पेस्ट लावूनच घराबाहेर पडावे. तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश येईल, अडथळे यायचे दूर होईल. तसेच सूर्य आणि गुरुग्रह नेहमी अनुकूल बनतात, त्यामुळे नेहमी पैशाने तिजोरी भरलेली राहते.
4. पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील, घरात सतत क्लेश अशांतता असेल, भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यावा, त्यामध्ये जल भरावे, एक तुलसीपत्र टाकावे, पिवळे चंदन, पिवळे फूल टाकावे आणि त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंचा द्वादश मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि तो तांब्या देवघरामध्ये दिवसभर तिथेच भरून ठेवावा. संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदर तो तांब्या उचलून भगवान श्रीहरी विष्णूंचे स्मरण करत पूर्ण घरामध्ये शिंपडावे. असे केल्याने घरातील ग्रहक्लेश दूर होतो, वास्तुदेव प्रसन्न होतात, घरामध्ये सुख समृद्धी सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. 5. तुम्ही आर्थिक त्रासातून जाताय का? पैसा येतोय म्हणता म्हणता जातोय का? विजया एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची देवघरासमोर विधिवत पूजा केल्यानंतर एक पिंपळाचे स्वच्छ पान घ्यावे, त्यावर 11 अखंड बदाम ठेवावे. त्यानंतर 5 मिनिट बसून ओम जगदीश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर तुमची मनोकामना प्रार्थना श्रीहरी विष्णूंना सांगायची आहे आणि ते पिंपळाच्या पानासहित बदाम एका काळ्या कपड्यामध्ये बांधून कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायचे. यामुळे तुमची आर्थिक समस्या दूर होते. कोणताही उपाय करताना तो श्रद्धेने आणि विश्वासाने करावा. 6. तुळशीची 11 पाने एकादशीच्या आदल्या दिवशीच तोडून स्वच्छ धुवून घ्यावेत. त्यानंतर थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये असेल गुलाबजल, नसेल तर थोडेसे पाणी टाकून पेस्ट बनवावी आणि त्या पेस्टपासून तुळशीच्या पानावर श्री असे लिहावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत श्रीहरी विष्णूंना किंवा श्रीकृष्णाला मनोभावे अर्पण करावे. असे केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होतेच, परंतु तुमची उन्नतीची सीडी चढत जाते. 7. एकादशी दिवशी तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये एक चुटकी हळद घ्यावी. ती हळद मिश्रित जल जवळ कुठे आवळाचं झाड असेल ठीक, नसेल तर शमीपत्राचे झाड असेल तर त्याला हरिहर महादेव या नामाचे स्मरण करत ते जल अर्पण करावे. तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. 8. एकादशी दिवशी प्रखर पितृदोष असेल तर तुम्हाला असे वाटते की मला पितृदोष नाही पण खूप संकटे येतात, अडथळे येतात, म्हणजेच यामध्ये पितूर कोपलेले असू शकतात. म्हणून कुठल्याही एकादशी दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवालयात जाऊन किंवा घरच्या शिवलिंगासमोर बसून, तेही तुम्हाला जमत नसेल तर जो आपला पाणी पिण्याचा माठ असतो, भरलेला माठ, त्याच्यासमोर एक दिवा प्रज्वलित करून स्वधा या 12 श्लोकाचा पाठ करावा किंवा मुखातून स्वधा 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 असे 3 वेळा म्हणावे. असे केल्याने पितृदोष नष्ट होतो. 9. प्रत्येक विष्णू भक्ताने एकादशी दिवशी जे आपण हातावर मेहंदी लावतो त्या मेहंदीचे पान कुठेही भेटेल तर 11, 21 आणावे. तुम्हाला जवळपास कुठे भेटत नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तिथे तुम्हाला सहज मिळून जातील.
ती मेहंदीची पाने जवळपास श्रीहरी विष्णूंचे मंदिर असेल ठीक, राम मंदिर असेल ठीक, नसेल तर तुमच्या घरातील जे बाळगोपाळ कृष्णा आहेत, श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्याच्यावरती श्रीहरी विष्णूंचे स्मरण करत ते मेहंदीचे पान अर्पण करावे. असे केल्याने घरामध्ये धन दौलत ऐश्वर समृद्धी येण्यास सुरुवात होते. 10. एकादशी दिवशी घरामध्ये दिवा प्रज्वलित करत असताना एक दिवा ईशान्य कोपऱ्यात माता लक्ष्मीच्या नावाने प्रज्वलित करावा. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकावे, तसे त्यामध्ये थोडेसे केशर आणि हळद टाकावे. हे सर्व साहित्य टाकल्याने घरामध्ये शुभ फल परिणाम दिसून येतात, सकारात्मक ऊर्जा येते. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातून दरिद्रता निघून जाते, आर्थिक संकटे दूर होतात. 11. बहुतेक घरामध्ये मोहरीच्या तेलाचा वापर केला जातो. एकादशी दिवशी मोहरीच्या तेलाचा वापर करून दिवा प्रज्वलित केल्याने शनी संबंधित सर्व दोष दूर होतात. 12. आर्थिक संकटाशी अधिक सामना करावा लागत असेल तर एकादशी दिवशी साधकाने भगवान श्री हरी विष्णूंचे स्मरण करावे. तसेच कणकेच्या पिठापासून 108 गोळ्या बनवाव्यात आणि या गोळ्या माशांना खायला दिल्यास लवकर चांगला परिणाम दिसून येतो. 13. तुम्हाला भगवान शिवशंकराच्या शिवालयात जाऊन फक्त शुद्ध जल घेऊन जायचे आहे, तांब्याचे पात्र घेऊन जायचे आहे आणि स्वधा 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 या 3 शब्दाचा मुखातून बोलून ते जल अर्पण करायचे आहे. यामुळे तुमची जी काही मनोकामना आहे ती मनोकामना लवकर पूर्ण होणार आहे आणि पितूर तुमच्यावर विशेष करून प्रसन्नसुद्धा होणार आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हरिहर महादेव. धन्यवाद.